या प्रेस कॉन्फरन्स काही महत्त्वाच्या विषयासाठी आपण बोलवली आहे. याच्यामध्ये जे पहिला विषय आहे ते इलेक्शनची प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटीज आणि स्पेशल समरी रिव्हिजनबद्दल आहे. याच्यामध्ये सध्या इलेक्शन कमिशनची गाईडलाईन्सच्या प्रमाणे प्री रिव्हिजन ॲक्टिव्हिटीज चालू आहे. सर्व जे पोलिंग स्टेशन्स आहेत त्या रॅशनलायझेशनची प्रक्रिया चालू आहे, ज्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी 1350पेक्षा जास्त मतदार असतात तिथे आपण रॅशनलायझेशन करतो आहे, जेणेकरून एक पोलिंग स्टेशनवर जास्त वोटर नसणार आणि त्याच्यामुळे जे गर्दी होते, जे लाईन लागते, तशी परिस्थिती जे काही लोकसभा इलेक्शनचे द्वारे ची वेळी निर्माण झाली होती ते यावेळी होणार नाही. काही पोलिंग स्टेशनचे नाव बदलण्याची आवश्यकता असते, काही ठिकाणी पोलिंग स्टेशनची बिल्डिंग बदलण्याची आवश्यकता आहे, कारण जुनी जी बिल्डिंग आहे ती खूप जुनी झालेली आहे आणि त्याच्याजवळ आपल्याकडे नवीन बिल्डिंग उपलब्ध आहे. काही असेही पोलिंग स्टेशन्स आहे, काही असे ठिकाणी आहे ज्या ठिकाणी 2 किलोमीटरच्या परिसरात पोलिंग स्टेशन उपलब्ध नसल्याकारणानेही आपण यावेळी पोलिंग स्टेशन वाढवले. मागच्या वेळी लोकसभाच्या दरम्यान पण वाढवले होते आणि आताही आपण वाढवले आहे. आपला उद्देश असा आहे की सर्व अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहे आणि 2 किलोमीटरच्या परिसराच्या आत पोलिंग स्टेशन असला पाहिजे. 1300, 1350पेक्षा जास्त मतदार नसले पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या अडचणी इलेक्शनच्या दिवशी आपल्या मतदाराने होणार नाही. नवीन गाईडलाईनच्या प्रमाणे आता प्री रिव्हिजनची ॲक्टिव्हिटीज 5 ऑगस्टपर्यंत असणार आहे. आपला जे ड्राफ्ट रोल आहे त्याचं पब्लिकेशन 6 ऑगस्टला असणार. त्याच्यानंतर क्लेम्स आणि ऑब्जेक्शनची जे डेट आहे ते 6 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान असणार. याच्यानंतर जे काही ऑब्जेक्शन्स येतील त्याचा डिस्पोजल, आपले जे इलेक्टोरल रोल आहे त्याची हेल्थ, ते त्याचे EP ratio आणि बाकीच्या गोष्टी आहेत ते व्यवस्थित आहे का त्या चेक करणे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला 29 ऑगस्टपर्यंत करायचे आणि मग शेवटी फायनल पब्लिकेशन आपल्या इलेक्टोरल रोलचा 30 ऑगस्टला पब्लिश होणार आहे. तर ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपली सध्या चालू आहे. याच्यामध्ये एक गंभीर बाब मागच्या काही दिवसापासून निदर्शनास आलेली आहे. दोन तीन प्रकारची चुकीची घटना काही ठिकाणी घडताना दिसत आहे. एक, काही ठिकाणी बोगस नाव ॲड करण्याचे प्रयत्न केले जात आहेत काही लोकांद्वारे. वेगवेगळे आधार कार्डचे वापर करून पुढच्या मागच्या जे बॅक अँड फ्रंट साईड आहे आधार कार्डचा ते वेगवेगळा वापर करून काही बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
काही ठिकाणी कारण नसतानाही वोटर्सवर आक्षेप घेतला जात आहे वोटर कमी करण्यासाठी. जसं निदर्शनास आला की काही ठराविक लोकांनी हजारो संख्यामध्ये काही प्रूफ नसतानाही काही लोकांचे फॉर्म 7 भरलेले आहेत. तिसरी गोष्ट जी हा निदर्शनास येते की काही ठिकाणी जे शासकीय यंत्रणा आहे, BLO आहे, खूप कमी ठिकाणी आहे, पण काही ठिकाणी असंही निदर्शनास आलेलं आहे की जे काही पात्र वोटर्स आहेत त्याचे नाम एकदम पटकन गतीने ॲड केले जात नाही BLOsद्वारे. हे तिघही गोष्टी गंभीर आहेत. मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची माझ्यासमोर कुठलीही गोष्टी निदर्शनास आली आणि ते साबित झाली तर त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल. इलेक्शनचा कायदा हा सांगतोय, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1951, त्याची कलम 31 किंवा 32, की आक्षेप कुणी घेऊ शकतो, पण आपल्या निदर्शनास असा आला की जे आक्षेप घेतलेला आहे ते विदाऊट एनी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि जास्त संख्याने मात्र वोटर कमी करण्यासाठी केलेलं आहे, तर तशी परिस्थितीमध्ये त्या माणसावर कारवाई होतील. असाही काही निदर्शनास आला की बोगस वोटर ॲड करण्याचा प्रयत्न कोणी करत आहे, तरीही त्या परिस्थितीमध्ये त्या माणसावर गुन्हा दाखल होतील. आणि BLOचं काम आहे हाऊस टू हाऊस सर्वे करणे. BLO, तलाठी, कोतवाल, जे काही आमची शासकीय यंत्रणा आहे, नवीन वोटर ॲड करणे आणि जे काही मयत वोटर झालेले आहे अनफॉर्च्युनेटली, किंवा ज्यांनी स्वतःने भरलेलं आहे की आमचा वोट आम्हाला शिफ्ट करायची, किंवा एकदम अशी परिस्थिती येते की आपला असं क्लिअर कट दिसते की बरेच वर्ष झालेले आहे, म्हणजे 50-60 वर्षापासून तो माणूस कुठे दुसरी ठिकाणी राहत आहे, तर तशी परिस्थितीमध्ये आपण वोट डिलीट करणार आहोत. पण अशी कारवाई जर BLOsद्वारे नाही झाली तर त्याच्यावरही योग्य कारवाई केली जाईल. इलेक्शनचं जे काम आहे ते खूप गंभीर प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये दोन कार्डिनल प्रिन्सिपल्स असतात की कुठलाही माणूस जे पात्र आहे वोटिंगसाठी ते मागे नसला पाहिजे, त्याला त्याचा वोटर ID card मिळालाच पाहिजे. याच्यामध्ये कोणीही जर हलगर्जीपणा केला तर त्याच्यावर कारवाई होते. दुसरा हाही एक कार्डिनल प्रिन्सिपल आहे की जे कोणी पात्र आहे आणि ज्याला जिथे वोट करायचे त्याचा अधिकार तिथून कमी नाही केला पाहिजे. तर आम्ही आमची यंत्रणा, आमचे प्रांत सर्वांना आज आदेश लेखीमध्येही काढून दिलेला आहे की गांभीर्याने सर्व गोष्टीचा चौकशी करावा, सर्व डॉक्युमेंट पाहावा. जर खऱ्या अर्थाने डिलीट करण्याची आवश्यकता आहे तर डिलीट करा, पण असा निदर्शनास येत असेल की मात्र वोटर कमी करण्यासाठी कोणी असा प्रयत्न करत आहे तर त्याच्यावर योग्यची गुन्हा दाखल करपर्यंतचीही कारवाई करा. याच्यामध्ये 1 वर्षापर्यंतचाही कारावास असतो.
हा खूप सिरियस गोष्टी आहे आणि याला खूप सिरियसली घेतला जाणार आहे. तर म्हणून अशी प्रकारची कुठलीही कारवाई कोणीही करू नये, अशी मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना आवाहन करतो. लोकसभाचे जे आपले इलेक्शन होते ते खूप चांगल्या पद्धतीने पार पडले होते. त्याच्यामध्ये सर्व राजकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा, जनते सर्वांनी सहभाग दिला होता आणि म्हणून आदर्शरीत्याने आपण लोकसभाचे इलेक्शन जे आहे ते पार पाडले होते. तर तशी ही अपेक्षा सर्वाची ही विधानसभाला घेऊन पण आहे. नियम आहे, कायदा आहे, ते कायदा सर्वांना लागू असतो. त्याच्यामध्ये भेदभाव कोणासाठी नसणार, कारण हा लोकशाहीचा विषय आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक गोष्टीची जे आहे ते खूप काळजीपूर्वक काळजी घेतली जाणार आहे. तर याच्यामध्ये कोणीही जर चूक केली तर त्याच्यावर योग्यची कारवाई होईल, हे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून नक्की सांगू.